गाव श्री क्षेत्र Tambhere येथून सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथे सुरू असलेला श्रीराम जन्मोत्सव सोहळा. श्रीराम जन्मोत्सव सोहळ्याचा आज सातवा दिवस आणि आपण ज्या ठिकाणी आलेलो आहोत त्या ठिकाणी आठव्या दिवसाची संध्याकाळची पंगत जी गावठाणच्या माध्यमातून दिली जाते. गावठाणातील सर्व ग्रामस्थ आणि ग्रामस्थांच्या माध्यमातून दिली जाणारी ही पंगत आणि या पंगत व्यवस्थेचं या ठिकाणी सुरू असलेलं हे नियोजन आपण पाहतात सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere या यूट्यूब चॅनलमार्फत. आपण थोड्या वेळापूर्वी या ठिकाणचा व्हिडिओ केलेला आहे, तरी पण काही ग्रामस्थांची इच्छानुसार पुन्हा आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवत आहोत आपल्यासाठी. मित्रांनो, या गावठाणच्या पंक्ती काही ग्रामस्थांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत या पंक्तीविषयी. आदरणीय भानुदास सोनवणे, आदरणीय हरिभक्तपरायण किरण महाराज गागरे, आदरणीय गावातील
माऊली कलेक्शन.
माऊली कलेक्शनचे आदरणीय रोहिदास मुसपाडे, हे तीनही ग्रामस्थांकडून आपण जाणून घेणार आहोत की उद्याच्या पंक्तीचं नियोजन आणि या नियोजनासंदर्भात ते आपल्याला माहिती देणार आहेत. बोला.
मी हरिभक्तपरायण किरण महाराज गागरे, श्री क्षेत्र Tambhere, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere इथून बोलत आहे. सालाबादप्रमाणे श्रीराम जन्मोत्सव 2024 या गावठाण पंक्तीचं नियोजन सध्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात येत आहे आणि आमचा असा मानस आहे की शेवटची पंगत श्री क्षेत्र गावठाण यातून गावठाणमधून असते आणि सर्वांना गोड असा महाप्रसाद भेटावा या दृष्टीनं आम्ही बुंदी, डाळ भात आणि हरभऱ्याची घुगरी असा मेनू बनवलेला आहे. तरी सर्व ग्रामस्थांना आणि पंचक्रोशीतील सर्व भाविकांना नम्र विनंती आहे की या महाप्रसादाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा, ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं नम्र विनंती.
धन्यवाद, धन्यवाद. या पंगत व्यवस्थेतील जे गावातील ग्रामस्थ आहेत त्यांनी सांगितलेलं आहे, सर्वांसाठी, आपल्या सर्वांसाठी महाप्रसादासाठी मानाचं निमंत्रण आपण या ठिकाणी पाहत आहोत ही व्यवस्था. धन्यवाद मित्रांनो. उद्या संध्याकाळी ठीक 6 वाजता आपण सर्वांनी उपस्थित राहावं ही नम्र विनंती. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे सुरू असलेला श्रीराम जन्मोत्सव सोहळा, श्रीराम जन्मोत्सव सोहळ्याचा 8वा दिवस आणि 9व्या दिवशी श्रीराम जन्मोत्सव, श्रीराम जन्माचं हरिभक्तपरायण वेदशास्त्र संपन्न किरण गुरु महाराज ठोंबरे यांच्या अमृतवाणीतून श्रीराम जन्माचं कीर्तन होईल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हरिभक्तपरायण उद्धव गिरीजी महाराज मंडलिक यांचं काल्याचं कीर्तन होईल. काल्याच्या कीर्तनानंतर चारी नंबर 24 मुसमाडे वस्तीच्या वतीने अन्नदानाची पंगत होईल आणि संध्याकाळी दशावतारी खेळांचा कार्यक्रम होईल. असा हा सुंदर सोहळा असा हा सुंदर नयनरम्य सोहळा याची देही याची डोळा आपण पाहत आहात सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या यूट्यूब चॅनलमधून. मी Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. धन्यवाद. जंग.